मित्रांनो, अमरावती शहरात विविध परिसरात नागरिकांनी शासकीय जागेवर अतिक्रमण करून दुकान किंवा घरे बांधली आहेत. इतकेच नव्हे तर लहान मुलांच्या खेळण्याच्या बगीच्यावरही अतिक्रमण करून तेथे ते आपला हक्क दाखवतात. असे एक ना अनेक अतिक्रमण केलेले अवैध बांधकाम आपण अमरावती शहरात बघितले असतील, परंतु यावर महानगरपालिकेची अद्यापपर्यंत कोणतीही कार्यवाही आपल्याला दिसली नाही. परंतु मित्रांनो, आता अमरावती महानगरपालिकेचा बुलडोजर हे साईनगर अकोली मार्गावरील अवैध बांधकामावर चढले आहे. मित्रांनो, महानगरपालिकेच्या झोन क्रमांक चार बडनेरा अंतर्गत साईनगर अकोली मार्गावरील एका सर्व्हिस गल्लीच्या जागेवर अतिक्रमण करून खाली दुकान आणि वर मकान बांधण्यात आले होते. महानगरपालिकेच्या पथकाने ते अतिक्रमण पाडण्याची कार्यवाही केली. विजय यावले यांचे मौजे सातुर्णा प्लॉट क्रमांक एकशे वीस सर्वे नंबर तेहतीस हा प्लॉट असून त्यांनी सरकारी सर्व्हिस गल्लीमध्ये घराचा पहिला मजला आणि खाली दुकान अनधिकृतपणे बांधून अतिक्रमण केले होते. मित्रांनो, महानगरपालिका उपायुक्त डॉक्टर मेघना वासनकर यांच्या आदेशाने अतिक्रमण पथक प्रमुख श्याम चौरे, उपअभियंता तायडे, सहाय्यक अभियंता विवेक देशमुख, कनिष्ठ अभियंता अमित रोंगे, निरीक्षक शहाबाज यांच्या उपस्थितीत अतिक्रमण पोलिसांच्या बंदोबस्तात काढण्यात आले. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन बातमीसह. तोपर्यंत पाहत रहा Amravati city news.